हिंदी सिनेमातलं वाक्य प्रसिद्ध आहे ना की दुश्मन का दुश्मन हमारा दोस्त होता है. आता हे सगळं करताना हा शेवटी कशाचा संघर्ष आहे, कशासाठीचा संघर्ष आहे, तर हा सत्तांचा आणि सत्ता प्राप्तीसाठीचा संघर्ष आहे. 2001 सालाच्या अगोदरच्या अणुशक्ती आणि त्याच्यानंतरची अणुशक्ती यात फरक आहे, कारण त्या अणुशक्तीला आता जोड मिळालेली आहे ती कृत्रिम बुद्धिमत्तेची. आर्थिक शक्ती जर असली की नाही, आर्थिक शक्तीच्या माध्यमातून आपोआप युद्ध करण्याची शक्ती आपली वाढते त्या प्रभुत्ववादी राष्ट्राची. मग ती आर्थिक शक्ती अमेरिकेकडे होती, चीनकडे तेवढी नव्हती, पण अमेरिकेने चीनला या मुख्य प्रवाहात ओढलं आर्थिक व्यवहारांच्या, आणि त्यामुळे चीनची अर्थसत्ता वाढली आणि अर्थसत्ता वाढल्यानंतर आपोआप चीनचं शस्त्रास्त्र सामर्थ्य वाढायला लागलं. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthanच्या सत्ता संवादमधील ट्रम्प कार्डसाठी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि सत्ता संवाद हा महाराष्ट्रामधला, हा भारतामधला, हा जागतिक पातळीवरचा फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्याला आपण शासन म्हणतो, सरकार म्हणतो, ते कोण चालवतं? जे कोणी चालवत असतील ते, मग अगदी पहिल्यांदा राजेशाहीच्या काळापासून तर आत्ता लोकशाहीच्या काळापर्यंत त्यांच्याकडे सत्ता असली तरच ते अशा पद्धतीने शासन चालवू शकतात. आणि सत्ता मिळावी असं अनेकांना वाटतं. पूर्वीच्या काळात व्यक्तिगत पातळीवरती वाटायचं, आता पक्षांना वाटतं, पक्षाच्या अंतर्गत परत स्पर्धा असते सत्तेची, नेतृत्वाची. तर या सगळ्या स्तरांच्या वर चालणाऱ्या सत्तेच्या संघर्षाचं आणि संवादाचा, अर्थात कारण लोकशाहीमधला सत्ता संघर्ष हा संवादातून पुढे जावा अशी आपल्या अपेक्षा असते, तर त्याची चर्चा, त्याचं वर्णन आपण या आपल्या मालिकेमध्ये करतोय. आणि ते आत्ता सध्या आपण ट्रम्प यांच्या संदर्भात करतोय, कारण सध्या जागतिक पातळीवरती सगळ्यात जास्त कुणी क्रियाशील असेल तर ते डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, याची आपल्याला कल्पना आहे. आता हे आपल्याला पाहिलं पाहिजे की ही जी सत्ता आहे, राष्ट्र हे त्या सत्ता स्पर्धेमधले कर्ते आहेत, म्हणजे एजंट्स म्हणतो आपण. कोण आहे त्याच्यामध्ये एकमेकांशी संवाद करणारे, सत्ता आक्रमण करणारे वगैरे वगैरे, संघर्ष करणारे, तर ते राष्ट्र आहेत. आता या राष्ट्रराष्ट्रामधील संघर्ष, राष्ट्रराष्ट्रामधील संवाद वगैरे या गोष्टी बघताना एक सत्ता ज्याला म्हणतो आपण, ती कशाच्या कशाच्या माध्यमातून प्राप्त होते, कशाच्या माध्यमातून प्राप्त व्हायला पाहिजेत. युद्ध नको वगैरे असं अनेक लोक म्हणतात. म्हणजे सामान्यपणे आपल्याला असं दिसतं की ज्याला आपण साधारणपणे आंतरराष्ट्रीय राजकारण किंवा आंतरराष्ट्रीय संबंध म्हणतो पुष्कळ वेळेला, तर internationalrelations या नावाच्या ज्ञानशाखा सगळीकडे असतात, सगळ्या विद्यापीठामध्ये वगैरे असतात, त्याची पुस्तकं आहेत खूप, त्याचे विद्वान लोक संशोधन करतात वगैरे वगैरे वगैरे. तर याच्यामध्ये या ज्ञानशाखेमध्ये काही सिद्धांत मांडले गेलेले आहेत आणि त्यातले मुख्य सिद्धांत दोन असतात. आता हे आपण ट्रम्पच्या संदर्भात का सांगतोय याचं उत्तर आपल्याला माझ्या या आजच्या प्रेझेंटेशनमधून मिळेल. तर एक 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 सिद्धांत किंवा थिअरी ज्याला म्हणतो आपण, उपपत्ती, ती म्हणजे रिअलिझम, म्हणजे वास्तववाद, राजकीय वास्तववाद. आणि दुसरी थिअरी ज्याला आपण आयडियलिझम, म्हणजे या संदर्भामध्ये आदर्शवाद. या दोन एकमेकांच्या विरोधी असणाऱ्या उपपत्ती किंवा सिद्धांत हे आहेत. आणि आपण जर समजा याचा विचार केला, आपण घडीभर आदर्शवाद बाजूला ठेवू आणि पॉलिटिकल रिअलिझम, कारण आजच्या काळामध्ये हा सिद्धांत जास्त काय म्हणत त्याला प्रभावी ठरलेला आहे. आणि असं समजायचं काहीच कारण नाही की तो आजचा किंवा नवीन सिद्धांत आहे. अगदी फार पूर्वीच्या काळापासून आपल्याला म्हणता येईल की आपल्याकडे कौटिल्य होऊन गेला. कौटिल्याचं अर्थशास्त्र प्रसिद्ध आहे. तर त्या अर्थशास्त्रामध्ये एक महत्त्वाचं प्रकरण ज्याला म्हणूयात आपण, ते आंतरराष्ट्रीय संबंधावरच आहे. आणि त्याच्यासाठी त्यानं जो सिद्धांत मांडलेला आहे त्याला मंडल सिद्धांत म्हणतो आपण. म्हणजे मुख्य राष्ट्र जे असतं ते, तर त्या राष्ट्राच्या राजाला तो चक्रवर्ती म्हणतो, कारण त्या चक्रवर्तीची इच्छा आपण सॉवरीन बनावं, आपण हेजिमन बनावं, म्हणजे वर्चस्व आपलं असलं पाहिजे सगळ्या, फक्त आपल्या राष्ट्रापुरतं नाही, ते तर असतं, तिथे आपण सॉवरिंटी म्हणतो, पण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला सगळ्या राष्ट्रांच्यावरती आपलं प्रभुत्व स्थापन करता आलं पाहिजे असं त्या राजाला वाटतं आणि त्यासाठी तो चक्रवर्ती होऊ बघतो. आणि मग आता त्याला कुठल्या कुठल्या राष्ट्रांशी त्याचा संबंध येतो, त्यांना तोंड द्यावं लागतं. आणि मग त्या त्या राष्ट्रांशी तोंड देताना कशा प्रकारे त्यांनी आपलं धोरण ठेवलं पाहिजे, पॉलिसी आखली पाहिजे, स्ट्रॅटेजी केली पाहिजे, याचं उत्तर त्या कौटिल्याच्या सिद्धांतामध्ये मिळतं. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी एक काल्पनिक चित्र म्हणूयात आपण, म्हणजे काल्पनिक ते अर्थात वास्तवाला धरून येते, काय प्रकारचं चित्र येते की तो मुख्य केंद्रस्थानी चक्रवर्ती राजा असतो, मग त्याच्या पलीकडचा जो देश असतो शेजारचा, त्याला त्यानं स्वाभाविक शत्रू मानलेला आहे, अरी. कारण त्या दोघांचं काही काही ना काही भांडायला भांडायला लागणार, संघर्ष होणार सीमेवरून किंवा आणखीन कशावरून, म्हणून तो स्वाभाविक शत्रू झाला. मग त्याच्या पलीकडचं जे राष्ट्र असतं, त्या राजाच्या राष्ट्राच्या पलीकडचं राष्ट्र किंवा राजा म्हणूयात आपण, ते राष्ट्र आणि आपलं शत्रू राष्ट्र यांच्यामध्ये साहजिकपणे अशाच प्रकारचं वैर असणार ना. म्हणून शेजारच्या राष्ट्राच्या पलीकडचं राष्ट्र हे या राष्ट्राचं किंवा या राजाचा मित्र, म्हणून तो जो त्याच्या पलीकडचा आहे तो मित्र झाला, आरीचा शत्रू हा आपला मित्र. तर असं करत करत त्यांनी किमान शेजारच्या आपल्या एकामागून एक, एका पुढे एक असलेल्या 7 राष्ट्रांची दखल घेतलेली आहे. म्हणजे अत्यंत त्याला आपण वेल आर्टिक्युलेटेड सिद्धांत म्हणू शकतो, अशा प्रकारचा तो सिद्धांत आहे आणि त्याचं वर्गीकरण आपल्याला नक्कीच राजकीय वास्तववादामध्ये करावं लागेल. हिंदी सिनेमातलं वाक्य प्रसिद्ध आहे ना की दुश्मन का दुश्मन हमारा दोस्त होता है, तसाच प्रकार आहे. म्हणजे कुठल्याही व्यवहारामध्ये असं असतं असं लोकांना साधारणपणे वाटतं असो. तर हे मी तुम्हाला दाताचं सांगितलं की काय प्रकारची डिसिप्लिन आहे, काय प्रकारची ज्ञानशाखा आहे. आता तशा प्रकारची ज्ञानशाखा अलीकडच्या काळामध्ये नक्कीच विकसित झाली आणि हे दोन सिद्धांत मी म्हणालो त्याप्रमाणे वास्तववादी आणि आदर्शवादी आपल्या समोर आले. आता जे काही घडतंय आपल्या समोर, म्हणजे गेल्या 100-200 वर्षाचा इतिहास आपण पाहिला आणि आत्ताचं वर्तमान बघतोय आणि पुढे काय होईल हे बघतोय, तर कुठलाही सिद्धांत जर असेल विज्ञानामधला तर त्याच्याकडनं दोन अपेक्षा असतात. पहिली अपेक्षा कोणती, की जे काही घडतंय त्याचं त्याला स्पष्टीकरण करता आलं पाहिजे, त्या सिद्धांताला, त्या थिअरीला किंवा त्या उपपत्तीला, ती कशी घडली, का घडली, म्हणजे व्हाय हे सांगता आलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा असा की जे घडलं ते कसं घडलं किंवा का घडलं असं सांगून नाही चालणार, पुढे काय घडू शकेल म्हणजे त्या थिअरीमध्ये त्याला आपण प्रिडिक्टेबिलिटी म्हणतो, प्रिडिक्टिव्ह पॉवर म्हणतो, ती असली पाहिजे. म्हणजे हीच असा जर सिद्धांत असेल तर तो जर खरा मानला तर त्याच्या आधारे आपल्याला आत्ताच्या राष्ट्रांचं एकमेकाशी असणाऱ्या वर्तनाबद्दल काही भाकीत करता येईल का? तर ह्या दोन गोष्टी या थिअरीकडनं अपेक्षित जातात असं अलीकडच्या काळामध्ये विज्ञानाच्या तत्ववेत्यांनी खूप सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर हा मुद्दा आहे एक्सप्लेनेशन आणि प्रेडिक्शन, म्हणजे स्पष्टीकरण आणि भाकीत हे आपल्याला त्या सिद्धांताच्या मार्फत करता आलं पाहिजे, हा तो मुद्दा आहे. तर मग हे कोण अधिक चांगलं करू शकतं? तर आदर्शवादापेक्षा वास्तववाद ही गोष्ट अधिक चांगली करू शकतो. आदर्शवादाच्या पुढचं जे असतं की ते युद्ध वगैरे व्हायलाच नको, सगळ्या जगामध्ये शांती असली पाहिजे, एकच राज्य झालं तर असं अधिक उत्तम, अशा प्रकारच्या गोष्टी असतात आणि त्याप्रमाणे लोकांनी वागावं, राष्ट्रांनी वागावं अशी त्याची अपेक्षाही असते. परंतु तसं प्रत्यक्षात होत नाही. प्रत्यक्षामध्ये असं होतं, भले बोलताना लोक काही काय म्हणेनात, म्हणजे कुणीच असं म्हणणार नाही की आम्हाला युद्ध पाहिजे, आम्ही युद्धखोर आहोत, युद्ध पिपासू आहोत, असं म्हणत नाही कुणी. आम्हाला शांती पाहिजे असंच सगळं म्हणतात, मैत्री पाहिजे असं सगळं म्हणतात, पण प्रत्यक्षात व्यवहार मात्र या राष्ट्रांचा अत्यंत वेगळा असतो. हा एक त्याच्यातला मुद्दा आपल्याला सांगता आला पाहिजे. मग आता अशा वास्तववादाचा जर आपण विचार केला तर वास्तववादाच्या सुद्धा अंतर्गत अनेक शाखा उपशाखा आहेत.
त्यातल्या दोन प्रमुख, आपण सगळ्यांचा आत्ता विचार करायची गरज नाही, आत्ता मी ट्रम्पकडे जायचं आहे आपल्याला वेगळ्या पद्धतीने, म्हणून इथून सुरुवात करतोय. तर एक जी शाखा आहे तिला आपण बचावात्मक म्हणूयात किंवा संरक्षणात्मक वास्तववाद, आणि दुसरी जी शाखा आहे तिला आपण आक्रमक वास्तववाद, ऑफेन्सिव्ह रिअलिझम म्हणूयात. तर या ऑफेन्सिव्ह रिअलिझमचा प्रवक्ता जो आहे तो जॉन मेयरशायमर आहे अलीकडच्या काळामधला, आणि त्याचं the tragedy of great power politics हे पुस्तक अत्यंत प्रसिद्ध आहे, अत्यंत गाजलेलं आहे. आता त्या पुस्तकात तो हेच सांगतो की ज्या सिद्धांतानं अधिक चांगलं स्पष्टीकरण आणि अधिक खरी ठरणारी भाकीतं जर मिळाली तर तो सिद्धांत आपल्याला अधिक प्रमाणभूत मानावा लागेल, ऑथेंटिक मानावं लागेल, आणि हाच तो सिद्धांत असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यानुसार तो आत्तापर्यंत जे जे काही संघर्ष झाले आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये त्या सगळ्यांचं स्पष्टीकरण करायचा प्रयत्न करतो, म्हणजे इतिहासात घडलेल्या. आणि इतकंच नाही तर काय होऊ शकेल याच्यातनं हेही तो सांगू इच्छितो. हे अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आपल्याला रिअलिझममधलं मानता येतं. आता हे सगळं करताना हा शेवटी कशाचा संघर्ष आहे, कशासाठीचा संघर्ष आहे, तर हा सत्तांचा आणि सत्ता प्राप्तीसाठीचा संघर्ष आहे. म्हणजे राष्ट्र म्हटल्यानंतर त्यात काही प्रमाणामध्ये सत्ता असणारच, एकाकडे जास्त असणार, दुसऱ्याकडे कमी असणार, आणि ज्याच्याकडे कमी आहे तो ती वाढवण्याचा प्रयत्न करणार, आणि ज्याच्याकडे आहे किंवा जास्त आहे तो हे बघणार की आपली सत्ता कमी होता कामा नये, जमलंच तर ती वाढवता आली पाहिजे. म्हणजे हा सत्तेचा संघर्ष हा अटळ आहे, हा लक्षात घ्या मुद्दा. हे त्या रिअलिझमचं गृहीतच आहे. आणि मग असा जर आपण विचार केला तर आपणाला काय म्हणता येईल, त्या सत्तेची व्याख्या करावी लागेल, त्या कोणत्या कोणत्या सत्ता आहेत हे पाहावं लागेल. तर या गोष्टी या आपल्याला ग्रंथामध्ये मिळतात, पण त्या संबंधीचा अधिक विचार आपण नंतर करूयात. आत्ता आपल्याला याच्यामार्फत इकडे जायचं आहे परत. तर त्या मियरशायमरने सत्तेचे चार प्रकार सांगितले, पॉवरचे चार प्रकार सांगितले, राष्ट्राकडे कुठली कुठली पॉवर असू शकते आणि ते कोणते कोणते आहेत. मग अर्थात हे कौटिल्यांनी सांगितलेले आहे या प्रकारे, फक्त तो काळ वेगळा हा काळ वेगळा. तर या काळामध्ये त्यानं सांगितलं की तुमच्याकडे भूमी असते, बरोबर आहे, तर ती सुद्धा एक प्रकारची सत्ताच आहे. भूमी असणं आपल्याकडं, किती भूमी आहे वगैरे वगैरे, लोकसंख्या असते वगैरे, पण तो आत्ता आपण बाजूला ठेवू. परंतु भूमी नंतर आपल्याकडे जल ज्याला म्हणतो आपण, समुद्र असतो ना राष्ट्राच्या शेजारी किंवा किनारा असतो त्याला, त्या पाण्यावरती सत्ता असते आणि ती जास्तीत जास्त लांबपर्यंत कशी जाईल असा त्या राष्ट्राचा, प्रत्येक राष्ट्राचा एक विचार असतो किंवा तसा इरादा असतो किंवा तशी योजना पण असते. ही झाली दुसरी. तिसरी म्हणजे आकाश, अवकाश, तिथे सुद्धा सत्ता असते. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये जेव्हा विमानाचा शोध लागला तेव्हापासून आपल्याला या गोष्टी माहिती आहेत आपल्याला, काय काय असतं, कसं असतं वगैरे वगैरे. आता ह्या तीन सत्तांच्या व्यतिरिक्त म्हणजे मी असं म्हणेन की साधारणपणे अणुशक्तीचा शोध लागण्याच्या पूर्वी ह्या तीनच सत्ता किंवा हे पॉवर्स म्हणूयात, सामर्थ्य म्हणूयात, शक्ती म्हणूयात, ह्या अस्तित्वामध्ये होत्या. आता अणुशक्तीचा शोध लागला म्हणजे अमेरिकेनं पहिल्यांदा अणुबॉम्ब तयार केला. ओपनहायमर नावाच्या अणुशास्त्रज्ञांनी त्याच्यामध्ये फार महत्त्वाचं काम केलं, ती सगळी मॅनहॅटन प्रोजेक्ट करण्याचं, की ज्याच्या संबंधीचा एक सिनेमा मला वाटतं वर्ष दोन वर्षांपूर्वी येऊन गेला, लोकांना तो खूप आवडला. आणि याच्या संबंधी मी खूप पूर्वीच्या काळी एक नाटक लिहायला घेतलं होतं, पण ते माझ्याकडनं झालं नाही. तर अशी ती एक सत्ता असते वेगळ्या प्रकारची, तीन सत्ता. आणि ही जी चौथी सत्ता आहे, ही फोर्थ डायमेन्शन म्हणूयात आपण खरं तर या सत्तेची, तिचाही उल्लेख ह्या लेखक आपल्या मियर शायमरचा विचार करतोय. ही चार सत्ता झाल्या आणि चार सत्तामध्ये ही अणुशक्तीची सत्ता म्हणजे जिथे आता मग उघड मुद्दा आहे ना, ज्या राष्ट्रांकडे अणुशक्ती आहे विकसित झालेली, म्हणजे अणुबॉम्ब आहे, थोडं काय सांगायचं मुद्दा म्हणजे त्या राष्ट्रांची लढण्याची शक्ती ही जास्त आहे, त्यांच्याकडे कुणी वाकडा करून पाहणार नाही. आणि त्याचा एक परिणाम म्हणजे ही सत्ता कधी कधी डिटरन्सचं काम करते, म्हणजे प्रतिबंधाचं काम करते की नाही नाही हे युद्ध केलं तर ते सगळ्या जगाला भारी पडेल, सगळ्यांचाच नाश होईल, म्हणून नको करूयात युद्ध. आणि आपण ज्याला कोल्ड वॉर म्हणतो, विशेषतः रशिया आणि अमेरिका यांच्यामधलं, आणि अर्थात त्याच्या अनुषंगाने त्या दोन छावण्यांमधलं, रशियाची एक छावणी आणि अमेरिकेची एक छावणी यांच्यामधलं जे काय जो कालखंड झाला अणुशक्ती निर्माण झाल्यानंतरचा, त्याला आपण कोल्ड वॉर म्हणजे शीतयुद्ध म्हणतो. कारण तिथे आपोआपच केवळ ती अणुशक्ती आहे, अणुबॉम्ब आहे म्हणून युद्ध करायचं नाही, म्हणजे असाही एक परिणाम झालेला आहे आणि त्याचाही विचार प्रस्तुत ग्रंथकाराने केलेला आहे. आता हे कुठपर्यंत होतं, जोपर्यंत साधारणपणे 2001चं त्याचं पुस्तक या लेखकाचं आहे, तोपर्यंत ह्या चार सत्तांचा विचार करणं योग्य होतं. मधल्या काळामध्ये जो विकास झाला आणखीन विज्ञानाचा आणि तंत्रज्ञानाचा, त्यामध्ये एक पाचवी सत्ता उदयाला आली आहे. ते म्हणाल आता कुठली सत्ता आणखीन, तर त्या सत्तेचं नाव आहे किंवा त्या सामर्थ्याचं नाव आहे, त्या शक्तीचं नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता, artificialintelligence. तर ज्याच्याकडे artificialintelligence आहे, तसं ज्याच्याकडे अणुशक्ती आहे, आणि मग आपल्याला कल्पना आहे की मग त्या अणुशक्तीवाल्या राष्ट्रांनी कसे एकत्र येऊन करार वगैरे केले की बाबा नको युद्ध करायला, मग मर्यादा कशी घालायची अणुशक्तीच्या संशोधनावरती, अणुबॉम्बच्या संख्येवरती, त्याच्यात कपात कसं करायची, ह्या गोष्टी चालू राहिल्या. म्हणजे जरी त्यांचा संघर्ष असला तरी सुद्धा चालू. तसं AIच्या बाबतीमध्ये आत्ता काय घडलेलं आहे, AI ही पाचवी सत्ता आहे.
आणि म्हणून तिची दखल घ्यायलाच पाहिजे. आणि मुख्यत्वे करून आजच्या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये हा घटक अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. ही जी सत्ता मी आत्ता म्हणालो, पाचवी सत्ता, पाचवं सामर्थ्य, ते अत्यंत महत्त्वाचं ठरते. आणि महत्त्वाचं ठरते म्हणजे विशेषतः सगळ्याच राष्ट्रांना वाटतं आपल्याकडे हे पाहिजे म्हणून. पण आज मितीला ज्या दोन राष्ट्रांमध्ये त्याची स्पर्धा सुरू आहे, ती दोन राष्ट्र म्हणजे अर्थातच आपल्याला कल्पना आहे, एक म्हणजे अमेरिका आहे आणि दुसरं राष्ट्र म्हणजे चीन आहे. तर यांच्यात ही स्पर्धा चालू आहे. आणि या स्पर्धेमुळं काय होतंय, तुम्ही म्हणाल की पूर्वीच्या काळामध्ये युद्ध झाली की नाही झाली, मग जलयुद्ध म्हणतो आपण, म्हणजे आरमार असतं, आरमाराचं युद्ध, त्याला आपण जलयुद्ध म्हणूयात. विमानांचं युद्ध म्हणजे पहिल्या महायुद्धामध्ये बराचसा प्रभाव आरमाराचा होता. नंतर दुसऱ्या महायुद्धाचा आपण विमानांचा प्रभाव पाहिला. तिसरं महायुद्ध झालंच नाही, पण झालं असतं तर ते अणुशक्तीने झालं असतं, अणुबॉम्बचा प्रभाव पाहायला मिळाला असता. मग समजा आता ते पोस्टपोन झालं, आता परत होईल का? समजा परत झालं तर अणुबॉम्ब तर आहेतच, ते कुठे गेलेत? पण अगोदरचे अनुभव म्हणजे यांनी जेव्हा पुस्तक लिहिलं 2001 सालाच्या अगोदरच्या अणुशक्ती आणि त्याच्यानंतरची अणुशक्ती यात फरक आहे. तर त्या अणुशक्तीला आता जोड मिळालेली आहे ती कृत्रिम बुद्धिमत्तेची. म्हणजे हा इश्यू आणखीन कॉम्प्लिकेटेड झाला. आणि परत ही जी दोन युद्धमान, म्हणजे युद्धमान नाहीत ती, युद्धमान नाही आहेत ती, परंतु युद्ध करू शकणारी राष्ट्र आहेत ही दोन, अमेरिका आणि चीन, यांच्यामध्ये स्पर्धा जी चालू आहे, एका बाजूला आर्थिक शक्ती जर असली की नाही, आर्थिक शक्तीच्या माध्यमातून आपोआप युद्ध करण्याची शक्ती आपली वाढते त्या प्रभुत्ववादी राष्ट्राची. मग ती आर्थिक शक्ती अमेरिकेकडे होती, चीनकडे तेवढी नव्हती, पण अमेरिकेने चीनला या मुख्य प्रवाहात ओढलं आर्थिक व्यवहारांच्या, आणि त्यामुळे चीनची अर्थसत्ता वाढली. आणि अर्थसत्ता वाढल्यानंतर आपोआप चीनचं शस्त्रास्त्र सामर्थ्य वाढायला लागलं. त्यांना काय वाटलं अमेरिकेच्या लोकांना वगैरे की मग तो चीन लोकशाही प्रधान पण होईल, आणि लोकशाही प्रधान झाल्यानंतर मग तिथे युद्ध वगैरे कमी असतं, अशा लोकशाहीवाले राष्ट्र युद्ध करत नाहीत, अशा एक प्रकारची दंतकथा आपण रूढ केलेलीच आहे, हा तो मुद्दा आहे. पण तसं काही घडलेलं नाही. उलट आर्थिक सत्ता वाढल्यामुळं चीनचं लष्करी सामर्थ्य वाढायला लागलं आणि ते इतकं वाढलं की तांत्रिक आणि वैज्ञानिक सामर्थ्य वाढायला लागलं. आणि आता चीन आत्ता त्यांचं जे धोरण आहे की 2030 पर्यंत आपण अमुक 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 गोष्टी करायच्या, त्याच्यावरून असं लक्षात आलं अमेरिकेच्या सुद्धा की आता आपली खरी जर गाठ कोणाची असेल तर ती चीनशी आहे. त्यामुळे आत्ता आपणाला जर विचार करायचा असेल तर चीनचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दलचं धोरण आणि अमेरिकेचं AI बद्दलचं धोरण यांचं आपल्याला विचार करायला लागेल. कारण तिथे परत ट्रम्पची भूमिका काय, ट्रम्पच्या अगोदरच्या राष्ट्राध्यक्षांची भूमिका काय, म्हणजे बायडेनची काय होती किंवा बायडेनच्या अगोदर सुद्धा ओबामांची काय होती, हे पाहायला पाहिजे. मग आपल्या पुढे संपूर्ण चित्र त्याचं उभं राहील. हे परत एकदा अणुशक्तीच्या संदर्भात सांगायचं झालं एक तुलना म्हणून, म्हणजे अणुबॉम्बच्या संदर्भात, तर असं आपल्याला म्हणता येईल की पहिल्यांदा अमेरिका आणि रशिया ही दोन अणुअस्त्र सज्ज राष्ट्र होती. मग पुढे अर्थात इंग्लंड, फ्रान्स ही पण तिथे आली. त्याच्यानंतर चीनने त्याच्यामध्ये उडी घेतली आणि नंतर भारताने सुद्धा अणुबॉम्ब केला, मग पाकिस्तानने सुद्धा केला. मग ही सगळी राष्ट्र हळूहळू अणुसज्ज झाली, अणुशक्तीचा वापर करण्यास समर्थ झाली अणुबॉम्बचा वापर करण्यामध्ये. पण त्या अणुबॉम्बमध्ये आणि या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये एक फार महत्त्वाचा फरक आहे. तो असा आहे की अणुबॉम्बवरती फक्त त्या त्या राष्ट्रांच्या गव्हर्नमेंटचं म्हणजे सरकारचं नियंत्रण होतं, त्यात कुठल्याही प्रकारच्या खाजगी उद्योगाला स्थान नव्हतं. तसं आता कृत्रिम बुद्धिमत्तेचं नाही, कारण कृत्रिम बुद्धिमत्ता कुठल्या दिशेने जाणार आहे याची काहीच कल्पना नसल्यामुळं या सगळ्या कॉर्पोरेट कंपन्या त्याच्यामध्ये उतरल्या आणि त्या त्यांच्या त्या स्पर्धेमुळं ती रेसच लागली, प्रकारची शर्यत लागली आणि ते पुढे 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 जायला लागल्या. त्या पुढे जशा जातात तसतसं त्या बुद्धिमत्तेचं, कृत्रिम बुद्धिमत्तेचं सामर्थ्य वाढायला लागलं. मग त्याच्यावरती आपलं नियंत्रण पाहिजे असं काही वेळेला सरकारला वाटणं साहजिक आहे, आणि चीनला वाटलं आणि चीनने जवळजवळ तो उद्योग करून टाकला आज मितीला. बाकीच्यांना अजून तसं वाटलंच नाही, किंवा जरी वाटलं तरी आता हे कॉर्पोरेट्स वगैरे तसं नाही करू देणार त्यांना या कंपन्या सगळ्या यायच्या. मग आत्ता प्रश्न असा येत आहे की पहिल्यांदा त्या AIवरती नियंत्रण कोणाचं असणार, ते शासनाचं आणि संबंधित कंपन्यांचं असणार, म्हणजे थोडक्यात म्हणजे माणसांचं असणार. इथपर्यंत ठीक आहे, कदाचित स्पर्धा होईल. पण AIच्या बाबतीत जे संभवतं की जे कधीही शक्य नाही नव्हतं अण्वस्त्राच्या बाबतीमध्ये, की AI स्वतःच एका विशिष्ट टप्प्यावरती इतका समर्थ होऊ शकेल, स्वयंचलित होऊ शकेल की त्याला माणसाने काहीतरी त्याला प्रोग्राम द्यावा, अल्गोरिथम करावा वगैरे याची गरजच भासणार नाही. स्वतःहून तो काही गोष्टी करावा लागेल, करू लागेल आणि त्या गोष्टी सगळ्या मानवजातीला घातक ठरतील अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. तेव्हा तिचाही विचार आपण करायला पाहिजे, तरच आपल्याला या सगळ्या विश्वाच्या भवितव्याचं वगैरे काहीतरी त्याची व्यवस्था लावता येईल, काय होऊ शकेल, काय करायला पाहिजे, व्हायला पाहिजे. AIवरती नियंत्रण कसं आणायचं, अणुशक्तीवरती नियंत्रण आणलं करार मदार करून AIचं काय करायचं हा प्रश्न आहे. आणि मग तिथे ट्रम्प काय करणार आहेत, तिथे शी जिनपिंग काय करणार आहेत, हा मुद्दा आहे. धन्यवाद. महाभारतामध्ये कालवाद नावाचा एक सिद्धांत आहे, म्हणजे काळ हाच नियंत्रक असतो, काळच ठरवतो काय व्हायचं काय नाही व्हायचं वगैरे वगैरे. तर कधी कधी तथ्य वाटतं ह्या गोष्टीमध्ये, त्याला अनुसरून एक महणवादा काव्यपंक्ती आहे हिंदीमध्ये की समय बडा बलवान, वही अर्जुन वही बाण. एवढा मोठा शूरवीर अर्जुन, त्याच्या भात्यामधले तेच बाण, परंतु साध्या दस्यू लोकांनी त्याचा पराभव केला. काय कारण तर म्हणाले समय. तर असाच एक समय आलाय की काय, असाच एक काळ आलाय की काय सध्या, असं म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे काळ आला आणि वेळही आली असं म्हणावं असं वाटतं. म्हणजे कसं झालं की राष्ट्राध्यक्षांना किंवा अमेरिकेला सल्ला देऊन राहिलेले आहेत संरक्षणविषयक सल्लागार, काय की तुम्ही चीनला घाबरू नका, चीनला न घाबरता त्याच्याशी स्पर्धा करा. खरं तर चीनने अमेरिकेला घाबरू नये असा सल्ला चीनच्या लोकांनी किंवा सल्लागारांनी द्यायला पाहिजे होता. त्याच्याऐवजी असं घडतंय का घडतंय? त्याचं कारण असं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये चीन ज्या पद्धतीने झेपावतंय पुढं, ती झेप अनपेक्षित आहे. म्हणजेच उलटंपालटं झालं आणि काळाचं एक महत्त्व प्रस्थापित झालं असं आपण म्हणू शकतो.